आपल्याला प्रत्येक गावात त्या गावचं ग्रामदैवत आढळतंच. अक्कलकोट बस स्थानकासमोर काही पावलांवरच अक्कलकोटचं ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुनाचं मंदिर आहे. अक्कलकोटला येणारे भाविक या मंदिरात बाहेरून का होईना नतमस्तक होऊनच पुढे जातात. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण याच मल्लिकार्जुन मंदिराचं दर्शन घेणार आहोत. तसेच या मंदिरासंदर्भातील श्री स्वामी समर्थ महाराजांबाबतची काही माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आता मी आलेलो आहे अक्कलकोटला. म्हणजे गेल्या दीड वर्षांपूर्वी मी ज्यावेळेला अक्कलकोटला आलेलो त्यावेळेला अक्कलकोटमधले मी चार स्पॉट कव्हर केलेले. ते म्हणजे खंडोबा मंदिर, बाळप्पा महाराज, परत वटवृक्ष स्वामी मंदिर आणि समाधी मंदिर. आणि त्या चारही व्हिडिओंना तुम्ही खूप तुफान प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि आता पुन्हा अक्कलकोटला आलेलो आहे, त्यामुळे म्हटलं अक्कलकोटमधले अजून काही स्पॉट तुमच्यासमोर दाखवावेत. तर चला आता अक्कलकोट एक्सप्लोअर करूया. तर अक्कलकोट बस स्थानकाच्या मी बाहेर आलेलो आहे आणि माझ्या मागे तुम्ही एक मंदिराचा कळस पाहू शकता. ते मंदिर आहे अक्कलकोटचं ग्रामदैवत असलेलं श्री मल्लिकार्जुन मंदिर. तर आता आपण या पहिल्या व्हिडिओमध्ये मल्लिकार्जुनाचं दर्शन घेऊया.
बस स्थानकातून बाहेर पडल्या पडल्या या मंदिराचा उंच आणि उभट कळस आपलं सहज लक्ष वेधून घेतो. बस स्थानकाच्या अगदी काही पावलांवरच हे मंदिर आहे. तिथपर्यंत आता चालत निघालोय. आता मंदिराच्या जवळ आलोय आणि येथून मंदिराची मागील बाजू दिसते. या मंदिराची लांबी बऱ्यापैकी आहे. आता मंदिरासमोर आलोय. बाहेरूनच मंदिराचं अनोखं प्रवेशद्वार पाहिलं. मल्लिकार्जुन मंदिराच्या पायऱ्यांवरती स्वामी समर्थ महाराज नेहमी बसत असत. चार पायऱ्या चढून मुख्य मंदिरात प्रवेश केला. प्रवेश करताच मुख्य मंदिराचा प्रशस्त सभामंडप लागला. सभामंडपात पुरेसा सूर्यप्रकाश पडलाय. वर पाहतो तर काय, मंदिराचं छत उघडच आहे. सध्या मंदिराच्या डागडुजीचं काम सुरू आहे. मंदिरात सध्या छत नसल्याने मुख्य मंदिराचा कळस सभामंडपातून स्पष्ट दिसतोय. सभामंडपातून प्रवेश केल्यावर डाव्या बाजूला गणपती बाप्पांचं दर्शन घडतं. पाय दुमडून भक्तांना एका हाताने आशीर्वाद देत व एका हातात त्यांचं प्रिय असणारं मोदक धारण केलेल्या बाप्पांची चतुर्भुजाधारी संगमरवरी मूर्ती आहे. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मग मुख्य गाभाऱ्यातील श्री मल्लिकार्जुनांचं दर्शन घेण्यासाठी निघालो. आधी बाहेरूनच देव मल्लिकार्जुनांचं दर्शन घेतलं.
बाहेरून दर्शन घेणाऱ्या भाविकांना मल्लिकार्जुन देवांच्या मुखवट्याचं दर्शन घेता येतं. त्यामागे मुख्य गाभाऱ्यासमोरच काळ्या पाषाणातला पाय दुमडून बसलेला नंदी आहे. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला श्री स्वामी समर्थांचं मूळ छायाचित्र पाहू शकतो. मी परवानगी काढून मग मुख्य गाभाऱ्यात दर्शनासाठी गेलो. मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर भगवान शिवांच्या परिवाराचं छायाचित्र आहे. अरुंद प्रवेशद्वारामधून मग मुख्य गाभाऱ्यात प्रवेश केला. गाभाऱ्यात प्रवेश केल्या केल्या थोडं खाली मधोमध काळ्या पाषाणातील पुरातन दगडी शिवलिंगाचं मी दर्शन घेतलं. शिवलिंगाला हार फुलांनी सजवलंय व त्याभोवती रुद्राक्षमाळा गुंडाळल्यात. श्री मल्लिकार्जुन हे साक्षात भगवान शिवांचा अवतार मानले जातात. त्यामागे मुख्य गाभाऱ्यावर मधोमध चांदीचा व त्या बाजूला थोडा छोटा सोन्याचा मुखवटा व त्यांच्यावर पाच फण्यांचा नाग आहे. त्यापुढे एका परातीत पादुका दर्शनासाठी ठेवल्या आहेत. मी त्यांचं सुद्धा मनोभावे दर्शन घेतलं. सध्या मंदिराच्या डागडुजीचं काम सुरू असल्याने मंदिरावरील कळस काही काळासाठी काढून ठेवलाय. अक्कलकोटवासियांचं हे ग्रामदैवत, खास करून लिंगायत लोकांची यावर खूप श्रद्धा आहे. याच मंदिरात स्वामी समर्थ महाराजांचं पुष्कळ वेळा येणं जाणं तसेच वास्तव्य असायचं. स्वामी समर्थ महाराजांनी बऱ्याच लीला या मंदिरात केल्या आहेत असं म्हणतात. कित्येक भक्तांना स्वामींनी या ठिकाणी त्यांच्या दिव्य चमत्काराची अनुभूती दिलेली आहे. मंदिरात उजव्या बाजूला सुद्धा छोटंसं मंदिर आहे. त्या मंदिराच्या गाभाऱ्याबाहेर सुद्धा नंदी आहे. गाभाऱ्यात प्रवेश करताच छोट्याशा पावलांचं दर्शन घडतं. मुख्य गाभाऱ्यात गायीला टेकून आणि लांबसडक केस असलेल्या देवीचं दर्शन घडतं. हे मंदिर श्री अक्क महादेवीचे आहे. तुम्हाला जर का या देवीबद्दल अधिक माहिती असल्यास ती खाली कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून माझ्यासोबतच आपल्या प्रेक्षकांना सुद्धा ती माहिती तुमच्यामार्फत कळेल. या मंदिरात खूप साऱ्या खुल्या महिरपी कमानी दिसतायत. मुख्य मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यावर उजव्या बाजूच्या कोपऱ्याला जाळीबंद खुल्या जागेत काहीतरी अनोखी गोष्ट दिसली. सहज कुतूहल म्हणून जवळ जाऊन पाहिलं तर तेथे तेलाच्या घाण्याची प्रतिकृती दिसली. त्यासमोरच नंदी देखील आहे.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे जे मंदिर पाहताय ते मंदिर आहे अक्कलकोटचं ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिर. या भागात आपण मल्लिकार्जुन मंदिर पाहिलं, त्या मंदिराचा इतिहास जाणून घेतला आणि अक्कलकोटमधला हा भाग मी आता येथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटनसुद्धा अवश्य दाबा. चला तर पुन्हा भेटू अक्कलकोटमधल्या आता अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
पुढील भागात आपण स्वामी समर्थ समाधी मंदिरापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या रुद्रस्वामी अर्थात जंगम मठाचं दर्शन घेणार आहोत. त्या ठिकाणी श्री स्वामी समर्थांची एक दिव्य चमत्कृती तुम्हाला पाहायला मिळेल.